ज्यावेळेस जरांगे पाटलांनी आंदोलन छेडलं आणि एकाच माणसाला टार्गेट केलं जायचं, ते म्हणजे महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांना टार्गेट केलं जायचं. बाकी इतरांवर कोणी बोललं, लोकांना प्रश्न पडायचा की बाबा की हा याच माणसावर टार्गेट का? जे आता आपण बोलताना सांगितलं की सारथीची सुरुवात झाली, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ ज्या माणसाने सुरू केलं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, आणि मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण जर कोणी दिलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने, महायुती सरकारने दिलं. त्यावेळेस शिवसेना पण त्यांच्यासोबत होती. पण एकीकडं ज्या माणसानं समाजाला एवढं काही देण्याचा प्रयत्न केला त्यांनाच कुठंतरी टार्गेट करणं, तुम्ही संघटनेत काम केले, वीस पंच वीस पंचवीस वर्षापासून हा संघर्ष बघितलाय, आता कुठं त्याला काहीतरी एक रूट फॉल म्हणला तुम्ही तुमच्याच ह्याच्याने सांगायचं तर तो मिळतोय, तर कुठंतरी ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे का त्याला परत टार्गेट केलं पाहिजे?
नाही नाही बिलकुल नाही. कारण शेवटी असं आहे की आपण सत्ताधाऱ्यांबरोबरचा संघर्ष हा निश्चित असला पाहिजे, कारण सरकार हे मायबाप सरकार असतं. सरकारकडे आपल्या मागण्या मागणं आणि त्या मागण्या पदरात पाडून घेणं हे आपल्या आंदोलनाचं यश अपयश असतं, हे लक्षात घ्या. परंतु आंदोलनामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणं किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यावरती भाषेचा स्तर खाली जाऊन आपण काही बोलणं, परंतु मला असं वाटतं की कधी काळी त्या आंदोलनाच्या निमित्ताने सुद्धा मी आपल्या अशा टेलिव्हिजनच्या याच्यावरती पाहिलं की मनोजदादांनी एका ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांबद्दल जे काही वक्तव्य गेलं त्याबद्दलही सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की बाबा त्या ओघामध्ये माझ्याकडनं गेलं, अनावधानाने गेलं.
अनावधानानं झालं,
तर मला असं वाटतं की त्यांनी त्या अनावधानाने सुद्धा न जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, कारण यामध्ये महाराष्ट्राचं हित आहे. कुण्याही एका व्यक्तीबरोबर काच ती व्यक्ती तिथं मुख्यमंत्री आहे, देवेंद्र फडणवीस एक व्यक्ती म्हणून त्याकडे न पाहता राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पाहा, हा संविधानिक पद आहे.
संविधानिक पद आहे.
आपण कोणाही जीवाचा घडोना मत्सर वर्मे सर्वेश्वर पूजनाचा, आपण कुणातरी एका व्यक्तीचा तिथं द्वेष करून चालणार नाही किंवा त्याला टार्गेट करून चालणार नाही. ते राज्याचे प्रमुख आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं आपल्याला संविधानिक जे अधिकार आहेत, जे बोलण्याची भाषा आहे, जे आहे विरोधक म्हणून किंवा आपण आंदोलन करते म्हणून जे आहोत ते शंभर टक्के तुम्ही प्रहार केले पाहिजेत, परंतु शब्दांचे प्रहार करत असताना बिलो लेवलला जाऊन तो प्रहार होता कामा नये, कारण ते राज्याचं मुख्यमंत्री आहेत, ती एक व्यक्ती नव्हे. त्यामुळे त्या पदावरती जे कोणी असतील, आज देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मागच्या काळामध्ये एकनाथराव शिंदे साहेब होते, त्या अगोदर अनेक राज्याचे मुख्यमंत्री झाले, परंतु आपण विरोधकांमध्ये किंवा विरोधी आंदोलनामध्ये जेव्हा आपण भाग घेतो त्यावेळेस अशा पद्धतीचं व्हायला नको असं मला वाटतं. आणि कदाचित ते मनोजदादा काळजी घेतील आणि हा व्यक्तिद्वेष पण नसावा. कदाचित राज्याच्या प्रमुखांकडनं आपल्या मागण्या मान्य होत असताना त्या कशा पद्धतीने सोडवून घ्यावात याच्यासाठी काही टॅक्टिस करण्याची आवश्यकता आहे.